तर हा स्फोट नेमका कसा झाला हे या सगळ्या दृश्यांवरून दिसून येत आहे. तर डोंबिवली एमआयडीसी स्फोट प्रकरणामध्ये ही मोठी माहिती आता समोर येते. डोंबिवलीतल्या एमआयडीसी मध्ये केमिकल कंपनीत झालेला हा ब्लास्ट बॉयलरचा नसून रिॲक्टरचा स्फोट झाल्याचं उघड झालंय आणि महाराष्ट्र स्टीम बॉयलरचे संचालक धवल अंतापूरकर यांनी माहिती दिली आहे. अनेक कंपन्यांमध्ये स्फोट झाले, ते बॉयलरचे स्फोट नसून ते रिॲक्टरचे स्फोट होते आणि यावर संबंधित विभाग हा नेहमीच तपासणी करतात असंही त्यांनी सांगितलेलं आहे. तेव्हा काय नेमकं त्यांचं म्हणणं आहे जाणून घेतलं आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी यांनी.
बॉ- बॉयलर बॉयलर डिपार्टमेंटचे डायरेक्टर आपल्या सोबत आहेत. सर, कालचा जो अ, स्फोट झाला होता नेमका कशाचा झाला होता, अ, काय सांगाल याविषयी?
कालचा जो स्फोट आहे तो बॉयलरचा निश्चित नाही आहे, कंपनीमध्ये बॉयलर नाही आहे.
बर.
स्फोट जो झालेला आहे तो रिॲक्टरचा आहे. जागा आम्ही ॲक्च्युअली आता पाहून घेतली तिथे, तर अतिशय मोठ्या प्रमाणात स्फोट झालेला
हं.
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
आहे आणि जे काही पार्ट्स तिथे पडलेले दिसले ते एक रिॲक्टरचे दिसले आम्हाला पार्ट्स, त्यामुळे तो रिॲक्टरचा असावा. डिश डिपार्टमेंटकडनं त्याचं कन्फर्मेशन येईल.
यामध्ये काही लोकांचा मृत्यू सुद्धा झालेला आहे, म्हणजे नऊ लोक मृत्यू झालेला आहे. मग ह्या रिॲक्टरचा स्फोट इतका भयानक असतो का?
रिॲक्टरचा स्फोट अतिशय भयंकर असतो. म्हणजे प्रोबेसमध्ये जो झाला तो सुद्धा रिॲक्टर होता, जिंदालमध्ये झाला तो सुद्धा रिॲक्टरचा स्फोट होता, नाशिकला जो झाला. त्यामुळे रिॲक्टरचा स्फोट असो वा बॉयलरचा स्फोट असो, कुठलाही स्फोट असो, तो एक्सप्लोजिव्ह असतोच. आणि असं आहे की बॉयलर समजा असेल तर बॉयलरचं सर्टिफिकेट बॉयलर हाऊसमध्येच लावावं लागतं, म्हणजे त्याला माहिती असते की माझं सर्टिफिकेट कधी संपतं आहे, आणि अटेंडंट असतात जे की सर्टिफाईड असतात, त्यामुळे बॉयलरचे अपघात होत नाही.
हम्म. हम्म, हम्म. अशा कंपन्या जेव्हा असतात तेव्हा आपल्या डिपार्टमेंटच्या मार्फत म- अधूनमधून कधी त्याची तपासणी केली जाते का, ऑडिट केलं जातं का, त्याविषयी काय सांगाल?
शंभर टक्के इन्स्पेक्शन होतात प्रत्येक बॉयलरचं. जेवढे काही अस्तित्वात बॉयलर आहे ते बंद असो चालू असो, त्यांचे शंभर टक्के इन्स्पेक्शन होतात.
व्हिडिओ जर्नलिस्ट नितेश मनोज कुलकर्णी, zee चोवीस तास, मुंबई.